नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण हळदीचं दूध पिण्याचे फायदे बघणार आहोत. आणि मंडळी, यामध्ये जर आपण गुळाचा खडा जर टाकला तर आपल्या शरीराला काय फायदे होणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, औषधी गुणांनी परिपूर्ण गुळाचा वापर प्रत्येक घरामध्ये केला जातो. काही जणांना असाच गूळ खायला देखील आवडतो, तर काही जणांना गुळाचा चहा प्यायला आवडतो. हिवाळ्याच्या दिवसात गुळाच्या चहाचे सेवन केल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात. मंडळी, गुळाचं सेवन वर्षभरही केल्याने तब्येतील बरेच फायदे देखील मिळतात. मंडळी, गुळात आयर्न, पोटॅशियम, प्रोटीन, मॅग्नेशियम यासारखे पोषक तत्व असतात. दुधात प्रोटीन मोठ्या प्रमाणात असते. हे फूड कॉम्बिनेशन तब्येतीसाठी गुणकारी मानले जाते. मंडळी, दूध प्रोटीनचा चांगला स्रोत आहे. दुधासोबत गूळ खाल्ल्याने तब्येतील बरेच फायदे देखील मिळतात. मंडळी, रात्री हळदीचं दूध बरेच जण पितात. मंडळी, तुम्ही हळदीच्या दुधात गूळ देखील खाऊ शकता. तर मंडळी, आता इम्युनिटी बूस्टर म्हणजे गुळात असतं. मंडळी, गुळात अँटी ॲसिड्स, झिंक, सेलेनियम यासारखी पोषक तत्व असतात जे इम्युनिटी वाढवतात आणि शरीरातील इन्फेक्शनची लढण्यास मदत करतात. याचं सेवन दुधासोबत केलं जातं. हे ड्रिंक इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करते आणि तब्येती चांगली ठेवते. मंडळी, आता पचनक्रिया चांगली राहते. मंडळी, गुळामध्ये पचन एन्झाईम्स ॲक्टिव्ह राहतात, यामुळे अन्न सहज पचतं. गुळ घातलेला दूध प्यायल्याने पचनक्रिया चांगली राहते आणि पोटाच्या समस्या टाळण्यासही मदत होते. गुळातील पोटॅशियम शरीरातील इलेक्ट्रिक्स आणि मेटाबॉलिझम बॅलन्स करतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास देखील मदत होते. आता मंडळी, गुळाचे जे दूध पितो त्यांना आपले हाडं देखील मजबूत राहतात. मंडळी, दूध कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे जे हाडासाठी उत्तम ठरते. दुधासोबत गुळाचं सेवन केल्याने हाडं मजबूत होतात, बोनस डेन्सिटी वाढते, हाडाशी संबंधित समस्या उद्भवत देखील नाही. नंतर मंडळी, ॲनिमियापासून बचाव देखील होतो. मंडळी, गुळात आयर्न मोठ्या प्रमाणात असतं, ज्यामुळे हिमोग्लोबिन लेवल नियंत्रण राहते. जर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर तुम्ही रोज गुळाचं सेवन करू शकता, ज्यामुळे ॲनिमियाचा धोका देखील कमी होतो. तर मंडळी, यामध्ये गुळ आणि दुधाचं सेवन कधी करावे? तर मंडळी, आता दुधासोबत गुळाचं सेवन केल्याने झोप चांगली येते, ज्यामुळे इम्युनिटी वाढते, एनर्जी लेवलही वाढते, शिवाय शरीराचं तापमान नियंत्रणात राहण्यासही मदत होते. तर तुम्हाला कोणताही आजार किंवा ॲलर्जी होत असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि नंतर हा पर्याय करा. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही हळद दूध असेल किंवा दुधामध्ये गुळाचं सेवन असेल तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर मंडळी, ही होती हळद दुधासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.